कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी आठवड्याची सुरुवात अत्यंत सूक्ष्म निरीक्षण, विश्लेषणशील मन आणि प्रखर कर्तव्य भावनेच्या प्रभावाखाली होणार असून बुधाचे वक्रित्व संपत असल्यामुळे तुमचे विचार पुन्हा एकदा स्थिर आणि व्यवस्थित होताना दिसतील. तुमची दैनंदिन कामे आता एका नेटक्या आणि सुबक मार्गाने पूर्ण होताना दिसतील. त्याच्यात एक उत्तम वेग येईल. तुमच्या मनाला एक प्रकारची आंतरिक शांती आणि समाधान मिळेल. तुमची एकाग्रता मागील आठवड्यापेक्षा अधिक तीक्ष्ण आणि स्थायी होणार असून त्यामुळे तुमचे अनेक प्रलंबित कामे या आठवड्यात तुम्ही सहजगत्या करू शकाल. या आठवड्यात तुमच्या ग्रहस्थितीला चंद्राचा प्रभाव अधिक जाणवेल. त्यामुळे घरगुती बाबी, कुटुंबातील सदस्यांची काळजी आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांकडे तुमचे लक्ष काहीसे खोलवर केंद्रित करणे गरजेचे आहे. तुम्हाला स्वतःहून पुढाकार घेऊन अनेक कामे पूर्ण करण्याची इच्छा निर्माण होईल. बुध शुक्राच्या सौम्य दृष्टियोगामुळे तुमची व्यवहार कुशलता, संवाद, स्पष्टता आणि मनातील चिंता कमी करण्याची क्षमता वाढेल. तुम्ही स्वतःच्या कुशल नियोजनाची ताकद ओळखून आवश्यकता भासल्यास स्वतःच्या पद्धतीने निर्णय घेण्याची तयारी दाखवाल. संपूर्ण कालावधीत कन्या राशीच्या जातकांना मानसिक स्थिरता आणि भावनिक संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण काही दिवसांमध्ये चंद्राच्या स्थितीमुळे हलक्या स्वरूपाचा भावनिक चढ उतार होण्याची शक्यता आहे. परंतु ही अवस्था तात्पुरती आहे आणि तुमच्या धीरगंभीर स्वभावामुळे ती फार काळ टिकणार नाही. उलट तुम्ही हा काळ स्वतःच्या विचारांचे सूक्ष्म विश्लेषण करून योग्य दिशेने स्वतःला प्रवृत्त करण्यास अधिक समर्थ बनाल. ग्रहस्थितीनुसार तुम्हाला या आठवड्यात आरोग्यविषयक जागरूकता वाढवावी लागणार आहे. शरीरात ओलावा वाढवण्यासाठी भरपूर पाणी प्या. शीतजन्य तक्रारी किंवा हलका डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे, पण योग्य आहार आणि योग्य दिनक्रम ठेवल्यास आणि पाण्याचे संतुलित सेवन केल्यास तक्रारी तुमच्या कामात व्यत्यय आणणार नाहीत. याशिवाय कन्या राशीचे स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे तपशिलाकडे लक्ष आणि परिपूर्णता साधण्याची वृत्ती. हाच गुण कन्या राशीचा या आठवड्यात तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाईल. व्यावसायिक किंवा वैयक्तिक कोणत्याही क्षेत्रात तुम्ही केलेले सूक्ष्म निरीक्षण तुमची अचूकता आणि विश्वासार्हता सिद्ध करेल. कामाशी संबंधित बाबतीत तुमचे विचार अधिक व्यवस्थित आणि परिणामकारक होतील. बुधाच्या मजबूत दृष्टीमुळे तुम्हाला जुन्या अडथळ्यांची उत्तरे सापडणार आहेत. दिरंगाईत पडलेल्या योजनांना नवीन गती मिळेल. तसेच या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींकडून उत्कृष्ट विश्लेषण व सुव्यवस्थित कृतीची अपेक्षा करणार आहेत. तुम्ही ती पूर्णपणे पेलण्याची क्षमता दाखवाल, कारण तुमच्यातील संयम, शिस्त आणि जबाबदारीची भावना अधिक शक्तिशाली होणार आहे. त्यामुळे लहान मोठे निर्णय सुद्धा अत्यंत परिणामकारक ठरतील. आर्थिक बाबतीत तुम्हाला सावधगिरीने पावले उचलणं आवश्यक असून खर्च आणि बचत यामधील योग्य संतुलन साधणे या आठवड्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. बुधाचा प्रभाव तुमचे आर्थिक विचार स्पष्ट करेल, पण अचानक येणाऱ्या खर्चापासून स्वतःला सावध ठेवणे आवश्यक आहे. तेव्हा आर्थिक नियोजन आधीपासून करा. कोणतीही आर्थिक गुंतवणूक करायची असल्यास त्याचे विश्लेषण करूनच ती आर्थिक गुंतवणूक सुरू करा. कन्या राशीचा स्वभाव आर्थिक बाबतीत नीट विचार करूनच निर्णय घेण्याचा असल्यामुळे हा स्वभाव तुम्हाला या काळात निश्चितच मदत करणार आहे, कारण अनावश्यक खर्च टाळून तुम्ही बचतीचा योग्य मार्ग शोधू शकाल आणि हा दृष्टिकोन तुम्हाला पुढील काळात उपयोगी पडेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत ग्रहस्थिती सौम्य आणि शुभकारक असणार असून शुक्र तुमच्या भावनांना स्थिर ठेवेल आणि जोडीदाराशी संवाद अधिक सौम्य, स्पष्ट आणि परस्पर आदराने परिपूर्ण होईल. त्यामुळे नात्यातील गैरसमज दूर होतील आणि अनेकांना नव्या सुरुवातीची जाणीव होईल. तसेच अविवाहित कन्या व व्यक्तींना एखाद्या नवीन व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु तुमचा नैसर्गिक संकोच किंवा विचारपूर्वक टाकलेली पावले तुमची वृत्ती तुम्हाला लगेच निर्णय घेऊ देणार नाही. तरी हा संकोच चुकीचा नाही, कारण तुमची विश्लेषणशील वृत्ती तुमच्यासाठी खरेच योग्य व्यक्ती निवडण्यास मदत करणार आहे. कुटुंबाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला काही गृहकार्यात जास्त वेळ द्यावा लागू शकतो, कारण घरातील वयोवृद्ध सदस्यांचे आरोग्य किंवा जबाबदाऱ्या तुमच्याकडे येऊ शकतात. पण तुमचा संयम आणि शांत स्वभाव यामुळे तुम्ही सर्व काही सहज सांभाळू शकाल. ह्या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींना शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. थोडासा मानसिक ताण, थकवा जाणवू शकतो, तेव्हा योग्य विश्रांती घ्या आणि योग्य झोप घ्या. शरीराची ऊर्जा त्यामुळे तुम्हाला ताजीतवाने ठेवण्यामध्ये मदत होईल. अपेक्षित कार्यक्षमता त्यामुळे वाढून पौष्टिक आहार, कोमट पाणी व औषधी काढा घ्या. सुवासिक तेलाने मसाज करा. या गोष्टींमुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. प्रवासाच्या बाबतीत हलका किंवा लहान प्रवास शक्य आहे आणि तो तुमच्या कामाशी किंवा कुटुंबाशी संबंधित असू शकतो. परंतु प्रवास करताना आरोग्य व हवामानाची योग्य काळजी घेणे आवश्यक आहे, कारण बदलत्या तापमानामुळे शारीरिक त्रास उद्भवू शकतो. एकूणच पाहता या आठवड्यात कन्या राशीला ग्रहस्थिती स्थिरता, स्पष्टता आणि नियोजनाची शक्ती देणार आहे, ज्यामुळे न दिसणाऱ्या समस्यांचे उत्तर मिळेल आणि तुमची कुशाग्र बुद्धी तुमचे मार्ग स्वतः उघडेल. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचे सूक्ष्म निरीक्षण तुमच्या प्रगतीसाठी त्याचा योग्य उपयोग करून घ्या. उत्तरार्धामध्ये तुमच्या मनाची तपस्वी शुचिता, परिपूर्णतेचा हट्ट आणि स्वतःला सतत सुधारत राहण्याची तुमची सवय ही नक्कीच तुम्हाला यशस्वीपणाकडे घेऊन जाईल. जीवनात ते दिसत नसले तरी आतून ते स्वतःवर खूप मेहनत घेत आहात. मानसिकतेबद्दल बोलायचं झालं तर कन्या राशीचे जातक स्वतःच्या भावनांना सहज व्यक्त करत नाहीत. ते मनातलं मनातच ठेवतात. बाहेरून शांत दिसतात, पण आतून अस्वस्थता, चिंता आणि परिपूर्णतेची इच्छा त्यांना सतत ढवळून काढते. त्यांच्या मनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतः स्वतः सर्वात कठोर टीकाकार असतात. त्यांना इतरांनी कौतुक करण्यापेक्षा स्वतःला उपयोगी वाटणे अधिक महत्त्वाचं असतं, ज्यामुळे जरा उबदार शब्द, जरा साधं कौतुक याचाही त्यांच्या मनावर खूप चांगला परिणाम होतो. प्रेमसंबंधात कन्या राशीच्या जातकांना प्रामाणिकपणा आवडतो, तसेच थोडी रक्षात्मकताही आवडते. उघड होण्यासाठी त्यांना वेळ लागतो. त्यांना गोड, साध्या, संयमी आणि तर्कशुद्ध वागणारे पार्टनर जास्त आवडतात.
नशिबाचा कालखंड कन्या राशीसाठी अनेकदा हळू पण खात्रीशीर असा असतो. आयुष्याचे फळ अचानक मिळत नाही, पण ते मिळतं ते टिकाऊ असतं. मेहनत आणि सातत्य हेच भाग्यचिन्ह कन्या राशीचे असून गुरु अनुकूल असेल तेव्हा शिक्षण, करिअर, संपत्ती आणि कुटुंबात उत्तम योग येतात. बुध अनुकूल असेल तेव्हा बुद्धिमत्ता, संवाद, कामातील अचूकता आणि आर्थिक प्रगती वाढते. कन्या राशीकरता या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 6. शुभ रंग आहे हिरवा व पिस्ता. शुभ वार आहे बुधवार व शुक्रवार व शुभ दिनांक आहेत कन्या राशीकरता 7 व 8. व कन्या राशीकरता या आठवड्याचा विशेष उपाय ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा येत्या गुरुवारी 108 वेळेला जप करा. त्यामुळे तुमची मानसिक स्थिरता चांगली ठेवण्यामध्ये तुम्हाला लाभदायक ठरेल.